नमस्कार. सारखे सण वार वगैरे चालू असल्या कारणाने आपले अवधूतांचे जे गुरु आहेत ते आपण 19 पर्यंत थांबलो होतो. आता आपण आज 20वे गुरु बघूयात, कारण बालक बघितले आपण आणि बालकातनं आपल्याला अवधूतांनी छान मार्गदर्शन केलं की चिंता नको कुठली, पण सतत कामात व्यग्र राहा, म्हणजे चिंता मनाला त्रास देणार नाही, नाही का? आणि आता 20वे गुरु बघणार आहोत आपण, ते म्हणजे कुमारिका. कुमारिका म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येते की जिचं लग्न झालेलं नाही अजून ती कुमारिका. आता त्यावेळच्या काळाची ही सगळी पद्धती आहे, आता सगळं बदललेलं आहे, आताचा विचार करायचा नाही. त्यावेळेला कुमारिकेच्या वरनं आपल्याला अवधूतांनी चांगलं शिक्षण दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किंवा अवधूतांनी एक निरीक्षण केलं की घरातले सगळे लोक बाहेर गेलेले आहेत, बाहेर गावी गेलेले आहेत आणि जिचं लग्न व्हायचं आहे तिचं लग्न ठरवण्याकरता काही लोक त्यांच्या घरी येऊन पोचतात आणि घरी आल्यानंतर ती मुलगी एकटीच असते. ती त्यांचं स्वागत वगैरे करते आणि आता त्यांना काहीतरी तसं कसं पाठवायचं, पण परिस्थितीने ते साधारण असल्या कारणाने ती काय करते, त्यांना जेवायला करते. आणि जेवायला केल्यानंतर घरामध्ये ज्या तांदळाच्या साळी असतात, पूर्वीची सगळी पद्धत ही साळी असायच्या, त्या साळी तिने कुटायला घेतल्या. संध्याकाळची वेळ होती, वास्तविक संध्याकाळी हे काम करू नये हे संस्कारामध्ये आहे आपल्या, आणि त्याच्यात तिला विलाज नव्हता काही, म्हणून तिने ते साळी कुटायला घेतल्या. पण साळी कुटत असताना तिच्या हातात त्या बांगड्यांचा आवाज यायला लागला आणि बांगड्यांच्या आवाजावरनं ते लोक ओळखतील की ही आत्ता साळी कुटत आहे आणि संध्याकाळच्या वेळेला ते दरिद्रीचं लक्षण असतं. म्हणून तिने काय केलं, त्यांना कळू नये म्हणून तिने आपल्या आपल्या बांगड्या हातातल्या काढून ठेवायला लागली. दोनच बांगड्या ठेवल्या आणि दोन बांगड्यांनी ती साळी कुटू लागली, तांदूळ करू लागली त्याचे, तर त्या दोन्ही बांगड्यांचा पण आवाज यायला लागला. मग तिच्या लक्षात आलं, तिने विचार केला की अरे ह्यांचा पण आवाज येतोय. मग तिने ते दोन्ही काढले आणि एक एकच बांगडी ठेवली. बघा किती तिची युक्ती कशी आहे. आणि मग ती एक एक बांगडी ठेवल्यानंतर तिने ते साळी कुटल्या, त्यांना जेवायला वगैरे दिलं. अवधूतांना आपल्याला त्याच्यातनं सांगायचं आहे की जास्त जर लोक एकत्र आले तर गलबला होतो आणि गलबल्यातनं माणसाला काही सुचत नाही किंवा जास्त गलबला पण उपयोगी नाही. मग दोनच असावेत, दोन असले की संवाद होतो, हे जरा ठीक आहे त्यातली त्याच्यात. आणि मग दोन संवादात होतो तर दोन्ही संवादापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ काय आहे, तर एकटे सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हणजे एकटा एकाग्रता याचा अर्थ.
दोघं जर आले, म्हणजे दोन गोष्टी आहेत, तर मग त्याने आपल्या व्यवहारामध्ये पटवून देताना आपल्याला सांगितलं की जी पूजा आहे ना, ती आपण एकट्याने घरी करू शकतो. पूजा नेहमी एकट्याने करायची असते आणि प्रार्थनेसाठी मंदिर आहे. प्रार्थना सर्वांनी मिळून करायची असते. त्यावेळेला प्रार्थना करताना तो गलबला आहे तो सात्विक आहे, त्यामुळे तो चालतो. आणि जर पूजा आहे ती आपण एकट्यानेच करायची असती, म्हणजे एकाग्रता आहे. आता एकाग्रता साधण्याकरता, भगवंताकडे जाण्याकरता मनपूर्वक शांत चित्ताने भगवंताला आठवलं पाहिजे. आपल्यावरती त्यांनी आतापर्यंत किती किती आपल्यावरती प्रेम केलेलं आहे त्या गोष्टी सगळ्या आठवता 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 आपली एकाग्रता साधली पाहिजे आणि भगवंताचं आपल्याला नामस्मरण करता आलं पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला साध्य व्हाव्यात म्हणून त्यांनी कुमारिकेचं उदाहरण दिलं की अध्ययन करायचं असेल, अभ्यास करायचा असेल तर दोघं, एकट्याने तप करायचं असतं, पूजा एकट्याने करायची असती आणि प्रार्थना सगळ्यांनी करायची असती. म्हणून माणसाने नेहमी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या आध्यात्मिकाची बैठक ठरवावी. अशा प्रकारे कुमारिकेला उदाहरण देऊन अवधूतांनी आपल्याला अतिशय सुंदर प्रकारे हे समजवलेलं आहे. अवधूतांना नमस्कार करूयात आणि कुमारिका साधन बनली तिलाही नमस्कार करूयात, त्यांची गुरु बनली ती, तिलाही नमस्कार करूयात. नमस्कार.